नमस्कार मित्रांनो, अजित पवारांना सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दिवंगत नेता शरद पवारांची साथ देणार. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघणार आहात बातमी चॅनल. भाजपच्या रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयी असणाऱ्या तक्रारीची दखल न घेतल्यास यापुढील काळात तुतरी हातात घेऊ असा इशारा माजी विधान परिषद सभापती रामराजे निंबाळकर यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलाय आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीआधी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण तशा घडामोडी सुद्धा घडत आहेत. विशेष म्हणजे महायुतीमधून सातत्याने काही नकारात्मक बातम्या समोर येत आहेत. शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसोबत बसल्याने आपल्याला उलट्या होत्यात असं वक्तव्य केल्याने महायुतीमधील फुसफुस चव्हाट्यावर आली होती. पण महायुतीच्या वरिष्ठांनी हे प्रकरण निवडलं होतं. तरी देखील महायुतीमधील पक्षांना सातत्याने राजकीय धक्के बसताना दिसत आहेत. कागलमध्ये भाजपाने समरजित घाटगे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं तुतरी हातात घेत आहेत. त्यानंतर आता फलटणमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी तसा इशारा पक्षाला दिला आहे. फलटणमध्ये महायुतीत फूट पडलेली पाहायला मिळत आहे. भाजप माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीपासून शाब्दिक वार सुरू आहेत. फलटण येथे आज आयोजित केलेल्या एका बैठकीत रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपाच्या रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार करण्यात असल्याचं म्हटलं आहे. रामराजे निंबाळकर नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गल्लोगल्ली दहशत करणाऱ्या रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या आमदार जयकुमार गोरे यांच्याविषयी आमची तक्रार आहे. त्यांच्या भारतीय जनता पार्टीला साथ देऊ नका, अन्यथा आम्ही तुतरी हातात घेऊ असा इशारा माजी विधान परिषद सभापती रामराजे निंबाळकर नाईक महायुतीतील वरिष्ठांना दिला आहे. लोकसभा निवडणुकीवेळी काय घडलं आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपाचे तत्कालीन खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली होती, पण त्यांच्या नेतृत्वाखाली रामराजे निंबाळकर यांचा विरोध होता. विशेष म्हणजे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारीची इच्छा आधीच बोलून दाखवली होती, पण रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्याने त्यांनी बंड पुकारलं. त्यानंतर बऱ्याच बैठका घडून आल्या आणि अंतिम त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि ते जिंकून आले.
या काळात रामराजे निंबाळकर यांनी रणजित सिंग यांच्या विरोधात भूमिका मांडत शरद पवार गटात जाण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर आता पुन्हा त्यांनी तसा इशारा दिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.